हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मस्त आणि मजेत. आम्ही आज आहे ना रवा केक करणार आहे, तर त्याच्यासाठी मी दाखवते तुम्हाला. हा बघा राडा केकचा. केक करण्यासाठी किती राडा झाला आहे. इथं बघा, मी आहे ना तयारी करून ठेवली आहे आधीच. आता ह्याच्यामध्ये फक्त बेकिंग पावडर टाकायचं आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहेत.
45.
आता इथं बेकिंग पावडर टाकून घेते. मस्त मिक्स करायचं आहे ना. करते. तर बघू शकता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेतले. चला आता ह्याला ओव्हनमध्ये टाकून घेऊयात.
अरे त्याच्यामध्ये आहे ए बाबा, पूर्ण सम्राटच दिलं, हात बीत नको लावू, चटकं बसेल. अगं ते हे होतं ना.
टाक धर. टाकलं आता ओव्हनमध्ये. सरक सरक सरक. न्यू ओव्हनचं उद्घाटन गोडपासून. सेट करतोय भाऊ.
80 ना? टायमर किती?
45.
प्री हीट केले आपण दीदी. 45 कशाला?
लाईट लावली. जा ना बघ, दिसतंय का बघ
खाली टाकायला पाहिलं होतं का ही जाळी अशी थोडीशी?
खाली.
ही जाळी
<laughs> काय करतो पिल्लू? कसं <laughs> एवढं वाकून काय बघायची गरज आहे?
ते तुला बघण्यासाठीच खाली टाकले मी, ते वाकून बघतो. राहून द्या आता, ते थोड्या वेळाने बघा नंतर ना. लाईट बंद करतो मी बाय, ते लवकर होईल. कोणत्या काढलं नाही, कोणत्या काढलं?
बघा इथं केक कसा रेडी झाला आपला. आता आपण ह्याला कट करून घेऊयात. आता हे थंड झालंय, आता केक थंड करण्यासाठी ठेवला होता. आता कट करून बघूयात.
मम्मी बांधायला.
किती सॉफ्ट छान झालाय. धर पिलू. ओली वाटी आणली पिलू. धर, खाऊन सांग मला कसं झालंय. हा बघू इकडे कसं झालंय. मी पण खाऊन बघते आता. छान झालंय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. Bye bye.